नमस्कार, हॅपी दिवाळी. तर आज बघणार आपण राशन कार्ड कसं काढायचं. सर्वप्रथम व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळेल. आणि हो, जर तुम्ही नवीन असाल तर शासकीय योजनांसाठी व गव्हर्नमेंट स्कीमसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे रिकामचोट व वायफळ व्हिडिओ बघण्यापेक्षा असे जर कामाचे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला फायदाच होईल. चल जरा मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. बघा मित्रांनो, मी इथं वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप थोडक्यात माहिती सांगून देतो कशा प्रकारे अर्ज करायचा, कशा प्रकारे अर्ज केल्यानंतर कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमचं राशन कार्ड ते काढू शकता. ओके, तर बघा मित्रांनो, ही वेबसाईट आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, ही फक्त एक योजना आहे. अशा प्रकारच्या असंख्य योजना असतात मित्रांनो शेतकऱ्यांसाठी, अशा प्रकारच्या असंख्य योजना असतात आणि या असंख्य योजनांचा तुम्हाला खूप खूप लाभ आणि फायदा होतो. ठीक आहे, परंतु तुम्हाला कोणी सांगत नाही, तुमचे मित्रमंडळी असो, नातेवाईक असो, सांगत नाही, कारण त्यांच्यावर एवढा वेळ पण नसतो आणि तुम्हाला सांगून त्यांचा पण काय फायदा नाही होणार त्याच्यामध्ये, म्हणून ते पण काही अशा गोष्टी सांगत नाही. तर अशा गोष्टीवरती फक्त एकच मार्ग आहे, आपलं चॅनल जे आहे हे स्पेशल शासकीय योजना व गव्हर्नमेंट स्कीमसाठी काम करते. या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम सोडून अन्य कुठल्याही गोष्टी सांगण्यात येत नाही, फक्त कामाचीच माहिती आपण सांगतो या ठिकाणी. आपण आपण विविध डॉक्युमेंट, फक्त महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगतो, महत्त्वाचे आपण डॉक्युमेंट सांगतो, त्याचबरोबर वेबसाईटसुद्धा सांगतो कुठं भरायची. त्यानंतर तुम्हाला ज्या ज्या अडचणी येतात त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लायसुद्धा देतो. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण माहितीसुद्धा योग्य प्रकारे टाकून देतो. ओके, त्याच्यामुळे जवळजवळ तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अडचण मी येऊ देत नसतो माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. जरी जरी व्हिडिओ तुम्हाला समजला नसला तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती, जो जी आर आहे, जी माहिती आहे, हे लेखी स्वरूपात मी टाकत असतो, जेणेकरून जरी कोणाला समजला नाही तरी तो तो व्यक्ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर माहिती वाचू शकते.
तर बघा मित्रांनो, ही वेबसाईट या ठिकाणी आहे. ही वेबसाईट या ठिकाणी ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं एक प्रोफाईल असते, तुम्हाला बनवावं लागते. तुमचं user name, I D, password त्या ठिकाणी बनवावं लागते. O T P O T पीसुद्धा टाकावा लागतो. व जे महत्त्वाचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी मागतील ते डॉक्युमेंट तुम्हाला भरावे लागतात. आता ही सर्व भानगड या ठिकाणी स्वतःच्या मोबाईलवर करण्याची तुम्हाला काही गरज नाही आहे. बेस्ट वे काय करायचं, बेस्ट वे काय करायचं, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जायचं. जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन पन्नास शंभर रुपये गेले तर चालतात मित्रांनो. आपण तरी पन्नास शंभर रुपये वायफळ रिकामच्या गोष्टीत खर्च करत असतो, चित्रपट बघायला, आईस्क्रीम खायला. ते पैसे योग्य ठिकाणी वापरायला शिका. तर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन या ठिकाणी हे तुम्ही ऑर्डर करून घ्या. ओके, याच्यासाठी अधिक माहिती, अधिक डॉक्युमेंट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, तर ते तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या मित्रांनो. ओके, आणि त्याच्यानंतर सुद्धा जर तुम्हाला काही जरी अडचण आली तर ती अडचण तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो, चॅनलला कंपल्सरी प्रत्येकाला लाईक करायचं आहे, व्हिडिओला कंपल्सरी लाईक करायचा आहे व्हिडिओला, जेणेकरून जर या संदर्भात जर नवीन योजना आली, उद्या या संदर्भात नवीन योजना आली तर ते तुम्हाला माहिती झाली पाहिजे. तर तुम्ही लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. कंपल्सरी प्रत्येक नागरिकाला कंपल्सरी बंधनकारक आहे की त्यांनी सबस्क्राईब केलंच पाहिजे मित्रांनो. कारण जर त्यांनी सबस्क्राईब नाही केलं तर त्याचं या ठिकाणी त्याला रडायला या ठिकाणी रडायचा रडायची पाळी त्याच्यावर येईल मित्रांनो. कारण की सरकारी योजना त्याला कोणी सांगणार नाही व त्याचं आर्थिक नुकसान होईल. आणि आता बऱ्याचशा लोकांना आधार कार्डचे नियमसुद्धा माहिती नाही. जे माझे सबस्क्रायबर्स आहे अशाच लोकांना आधार कार्डचे नियम व महत्त्वपूर्ण बाबी माहिती आहे, म्हणून सबस्क्राईब करून घ्या. हे जे कायद्याचं ज्ञान असते, हे योजनाचं ज्ञान असते, हे खूप महत्त्वाचं असते. ठीक आहे, याच्यामध्ये आपण आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व मूलभूत गोष्टीसुद्धा आपण सांगत राहतो. काही नवीन नियम आले, अटी शर्ती आल्या सुद्धा आपण सांगत राहतो. चला तर तुम्ही निश्चितच डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. ठीक आहे, व्हिडिओ मी या ठिकाणी व्हिडिओ थोडा होल्ड करतो. या ठिकाणी मला या ठिकाणी एक कॉल आलेला आहे, त्याच्यामुळे कॉल आल्यामुळे व्हिडिओ थोडा होल्ड करतो. तुम्ही व्हिडिओ थोडासा समोर घेऊन बघू शकता.
Hello mic check, hello hello mic check, hello hello mic check. हा चला मित्रांनो, परत व्हिडिओ सुरू करूया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बरेचशा अशा भानगडी असतात. के वाय सी करा, आधार कार्ड योग्य टाका, फोन नंबर बरोबर टाका, बँक खातं टाका. तर या छोट्या मोठ्या गोष्टी सांगत नसते कोणी, ठीक आहे. आणि हे राशन कार्ड काढणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण एक मिनिट मित्रांनो.